नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत मस्त लुसलुशीत असा अननसाचा शिरा. त्यासाठी आपण काय घेतलेलं आहे तर बारीक चिरून अननस घेतलेला आहे एक वाटी. त्यानंतर एक वाटी आपल्याला जाड असा जाडसर रवा घ्यायचा आहे. त्यानंतर पाऊण वाटी साखर घ्यायची आहे. आता साखरेचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकतो. एका भांड्यामध्ये दोन वाटी पाणी, साखर आणि अननसाचे तुकडे असे मिक्स करून घ्यायचे आणि गॅसवर छान उकळवू द्यायचे. एक आपल्याला साखरेचा आणि अननसाचा रसाचा असा पाक तयार करून घ्यायचा आहे. तो एक तरी दोन तरी नको, साधा सरळ पाक तयार करायचा आहे. आता पॅनमध्ये रवा टाकून छान भाजून घ्यायचा, कोरडाच भाजून घ्यायचा. कोरडा रवा भाजून झाल्यानंतर तो फुलल्यानंतर त्यामध्ये दोन चमचे तूप ॲड करायचं आहे. तूप मिक्स केल्यानंतर पुन्हा छान लालसर तवा रवा भाजून घ्यायचा. त्या आता मी पुन्हा याच्यामध्ये तीन चमचे तूप ॲड केलं, पण काय झालं ती व्हिडिओ स्किप झाली. त्यानंतर सुकामेवा ॲड करायचा. आता इथं मी फक्त बदामच वापरले आहेत, आपल्याला आवडेल असा सुकामेवा आपण यामध्ये ॲड करायचा. आता आपण जे पाणी तयार केलं होतं साखरेचं आणि अननसाचं ते त्याच्यामध्ये ॲड करायचं आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं. हे पाणी ओतताना मात्र जरा सावकाश ओतायचं, कारण ते पाणी असं उडतं, अंगावर वगैरे उडण्याची शक्यता असते, त्यामुळे सावकाश करायचं. आता मी केशराच्या ज्या काड्या होत्या त्या पाण्यामध्ये भिजवल्या होत्या. आपल्याला वाटलं तर दुधामध्ये सुद्धा भिजवू शकतो आणि त्यासुद्धा आपल्या ह्या शिऱ्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि झाकण ठेवायचं, एक वाफ काढून घ्यायची. एक वाफ आल्यानंतर पाणी पूर्ण आटलं गेलेलं आहे आणि थोडासा शिरा जाडसर मस्त झालेला आहे. पण अजूनसुद्धा असं वाटतंय की शिजायला हवा, म्हणून पुन्हा एक छान अशी दणदणीत वाफ द्यायची. आता आपला हा अननसाचा शिरा अतिशय मस्त शिजलेला आहे. अननसाचा शिरा असे तुकडे करून केला ना की काय होतं, त्याचे ते तुकडे आहेत तोंडात येतात, ते छान लागतात. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.